पापा पापा तुम्ही सारखे चाल कशाला एकटे जातात?
मग तुझी शाला आहे ना, माझी शाला नाहीये, तुझी शाला आहे म्हणून तुला इथे ठेवलंय. येतेस ना? हम्म, हम्म. गाडी गाडी चालू करायलीस तू, गाडी चालू करते. आणि विशेष म्हणजे आजी आजोबाने गावाला काय केलंय हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, आजी आजोबाने जवळपास दोन चार महिन्यामध्येच गावाला काय केलंय. गाडी नुसती हलते अशी. आजी बघा कशी मिरच्या तोडते. काय नाही काय नाही. बर बर बर, तू पण येते ना मग माझ्यासोबत? येतेस ना तू? यायचंय ना तुला माझ्यासोबत? यायचंय ना? चिमटा, हे बघा चिमटा काढला. माझ्यासोबत यायचंय ना तुला? मग तुझे कपडे घे चल. हा येतेस ना? हा का नाही? नाही का? येतेस ना? हम्म, हम्म. गाडी गाडी चालू करायलीस तू, गाडी चालू करते. मित्र हो, आजी आजोबाला गावाला जाऊन चार पाच दिवस झालेले आहेत आणि आता मी देखील गावी चाललोय, कारण आमच्या गावचं जे महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि दोन तीन दिवस त्याचे कार्यक्रम देखील आहेत छान छान. आणि विशेष म्हणजे आजी आजोबाने गावाला काय केलंय हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, आजी आजोबाने जवळपास दोन चार महिन्यामध्येच गावाला काय केलंय. चला तर, एकटाच चाललेलो आहे कारण यांना सुट्टी वगैरे नाही आहे, शिवांजलीची पण शाळा आहे, त्यामुळं म्हटलं यांना इथंच राहू द्या, उगाच यांची धावपळ नको. आणि मी चाललेलो आहे ट्रॅव्हल्सने. मी फर्स्ट टाईम ट्रॅव्हल्सने चाललेलो आहे, याच्या अगोदर मी कधीच गेलेलो नाही आणि ते पण स्लीपरने चाललेलो आहे. तर बघूया कसा अनुभव आहे प्रवासाचा. चला तर.
पापा पापा तुम्ही सारखे चाल कशाला एकटे जातात?
मग तुझी शाला आहे ना, माझी शाला नाही आहे, तुझी शाला आहे म्हणून तुला इथे ठेवलंय, कळलं? चल पा दे मला, मग मी तुला खाऊ आणणार आहे, खूप खाऊ आणणार आहे तुला. दे पा आले वा. Bye bye.
गाडी नुसती हलते अशी.
आता बरोबर आहे, पण काय रस्ताच नसतं आपल्याला इकडे यायला. पण गाडीच मारली का या पालखीने यावं लागेल. गाडी चालली ना एकदम पाय पाय चल गाड्या काय इकडे गाड्या येत नव्हत्या.
चला मित्र, थोडा व्यायाम करतो मस्तपैकी टेरेसवर. हे बघा, व्यायाम करण्यासाठी एवढी जागा आहे मला इकडे. पाण्याची टाकी टाकली आजोबाने. चला तर व्यायाम करूया आता मित्र हो. मस्त फ्रेश वाटतंय मित्रांनो इकडे. एवढ्या प्रवासातून आलो तरी कंटाळा जाणवत नाहीये. झोपूनच आलो म्हणा तसा, पण ती गाडीला अशी अशी हालत होती. आजी बघा कशी मिरच्या तोडते. पोहे बनवायला आजी मिरच्या तोडते तिकडे. हे बघा, गावाकडे ही मजा असते बरं का मित्रांनो. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या, टोमॅटो असे समोरच शेतामध्ये मिळतात आपल्याला. चुलीवर भाकरी बनवायच्या आता. <laughs> काय काय घेऊन आलीस
काय नाही, कढीपत्ता नाही आणला, मिरच्या, लिंब.
बघू. <laughs> गावाकडे हेच मजा राहते नाही का.
स्वयंपाकाचे रूम होईपर्यंत जिजीला जरा त्रासच आहे. <laughs> हे बघा मित्र, इकडं आजोबांनी असं काम केलेलं आहे.
दोन टॉयलेट एक बाथरूम.
इकडे वॉशरूम बनणार आहे, इकडं आपलं इंडियन पद्धतीचं आणि तिकडं वेस्टर्न पद्धतीचं. चला तुम्हाला दाखवतो, अजून भरपूर काम बाकी आहे. हे बघा, कारण इकडे आहेत ना मिस्त्रीच भेटत नाही आहेत, कारण कसं प्रत्येकाची शेती वगैरे असते आणि ते आपापल्या शेतीचं काम करायला जातात असं आहे. इकडं आंघोळीचं बनणार आहे, इकडं आपली भारतीय बैठक आणि इकडं आपली वेस्टर्न. मग अशी मस्त व्यायाम केला, एकदम शांत वाटतंय मित्र. हे बघा संपूर्ण शेती आहे समोर आणि इकडं पहिले ना खूप झाडीच झाडी होती, त्यामुळे ह्या भागाला आहे ना आमच्या बाग असं म्हणतात, बाग वस्ती.
आज काय शाळा फिळा नाही द्यायचं काय नाही.
मित्र हो, लय भारी वातावरण आहे गावचं. काल थोडासा पाऊस पडून गेलेला आहे आणि आता एकदम अशी थंड हवा सुटलेली आहे. मित्र स्लीपर कोच गाडीने आलो खरं मी, पण लय हाल झाले हो. झोपून आलो पण झोप कशाची लागते, गाडी नुसती अशी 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 सगळं खाल्लेलं बाहेर यायची वेळ आली होती. कसं मला सवय नाही ना स्लीपरची. आणि ट्रेनमध्ये एक वेळ बरं पडतो, कारण ट्रेन जास्त काय हालत नाही तेवढी, पण ही गाडी कशी खड्डा आला काय आला की सगळी अशी हालत राहते. शक्य झालं ना तर एस टीने प्रवास केलेला बरा. मला आता तुम्हाला आमचं महादेवाचं मंदिर दाखवतो, त्याचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि जवळपास पूर्णच झालेलं आहे. चला तर. तर मित्र हे आहे आम
Hello check, hello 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 check.
Hello hello hello
Mike system check चालू आहे. तर मित्र, हे आमच्या गावचं ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर मध्य प्रदेशातून मित्रांनो देवाची पिंड वगैरे आणलेली आहे आणि उद्या त्याची प्रतिष्ठापना आहे.
hello check hello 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 check hello hello mic test hello hello hello.
उद्या खूप मोठा कार्यक्रम आहे, हवन वगैरे असणार आहे, आमदार वगैरे देखील इकडे येणार आहे. हे बघा, अगोदर खूप छोटंसं मंदिर होतं, आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये आहे बघा, मी तुम्हाला इथे देईल आय बटनमध्ये, तुम्ही पाहून घ्या एकदा. आणि आता बघा किती भारी केलंय, समोर असा सभा मंडप वगैरे टाकलेला आहे आणि हे असं मंदिर बनवलेलं आहे. मित्रांनो, असं निसर्गरम्य ठिकाणी देवस्थान असलं ना खूप भारी वाटतंय. म्हणजे गावातील लोक चालत देखील येऊ शकतात दर सोमवारी, जेणेकरून कसं त्यांचा व्यायाम देखील होईल नाही का. आणि आजूबाजूचा परिसर तर किती भारी दिसतोय हे बघा ना. इकडे सगळे गाव आहेत आजूबाजूला. हे बघा मित्र, इकडे झाडं लावायचे कामं चालू आहेत. हे बघा, हे खड्डे केलेत ना, हे बघा असे तिकडे ते झाडं लावतायत लोक. ही कशाची पापडी आहे?
बाजरीची पापडी आहे.
आणि तो पापड,
हां, ते कोरडं आहे.
लोणचं.
लिंबू कांदा.
<laughs> गावचं जेवण बघा मित्रांनो, मटकीची भाजी, लिंबू पिळायचं राहिलं. जे जे गावाला असल्यामुळं आता आम्हाला अशा पापड्या खायला मिळणार आहेत चांगल्या. पहिलं कोणी बनवायचंच नाही ना.
आजी द्यायची ती पण थकलेली.
हम्म, पहिले आजी बनवून द्यायची आम्हाला, पण आता तिचं वय झालं. आजी म्हणजे जीजीची आई. मित्र, उद्या महादेवाच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे आणि त्याची आज सर्व तयारी चालू होती. आणि हा, आजी आजोबांनी दोन तीन महिन्यामध्ये इकडं काय केलंय ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं उद्याचा व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला आपल्या गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर बेडकं बघा कसे ओरडतायत. <laughs>